नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ZP भरतीबाबत महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत तुम्हाला मी महत्त्वाचे अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023. तर बघा मित्रांनो, सुभाष शेळके यांनी सुद्धा ठिकाणी एक महत्त्वाची माहिती दिली आहे, तीही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आणि तुमच्या ठिकाणी वेळापत्रक कधी येणार आहे त्याविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो. तर सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे आणि ZP भरतीवर तुमच्याकडनं कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, वारंवार विभागाला आठवण करून देऊनही निकालाबाबत कोणतीही या ठिकाणी कारवाई होत नाही आहे. तुम्ही बघू शकता वारंवार मित्रांनो विभागाला ठिकाणी आठवण देऊनसुद्धा निकालाबाबत कोणतीही कारवाई होत नाही आहे अशा ठिकाणी मित्रांनो ठिकाणी सांगण्यात आलं आहे. नंतर बघा, ग्रामविकास मंत्र्यांनी या आठवड्यात मित्रांनो सर्व पदांचे निकाल जाहीर करण्याची जिल्हा परिषद CEO ना तातडीच्या ठिकाणी आदेश द्यावेत अशा ठिकाणी मित्रांनो सांगण्यात आलं आहे. आणि ह्या आठवड्यात मित्रांनो निकाल आणि पुढील आठवड्यात मित्रांनो नियुक्त्या द्यावेत असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता बघा मित्रांनो, ही झाली निकालाबाबत अपडेट. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमचं जो काही वेळापत्र आहे त्या वेळापत्राबाबत जर बघायला गेलं तर मित्रांनो तुमचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र ठिकाणी तयार आहे असं मित्रांनो ठिकाणी माहिती मिळाली. म्हणजे जर तुम्ही ज्यावेळेस गिरीश महाजन यांना ठिकाणी तुम्ही कॉल करणार आहात तर त्यावेळेस मित्रांनो त्यांच्याकडून तुम्हाला सांगितलं जातं की तुमचं ठिकाणी वेळापत्र तयार आहे. आणि मित्रांनो हे जो वेळापत्र आहे हे सोमवारी मित्रांनो म्हणजेच का तुम्ही जर बघितलं तर सोमवारी हे वेळापत्र मित्रांनो ZP ठिकाणी वर्ग करण्यात येईल असं ठिकाणी सांगण्यात आलं होतं. आणि मित्रांनो बुधवारपर्यंत म्हणजेच मित्रांनो इथे 2 दिवसामध्ये बुधवारपर्यंत मित्रांनो तुमचं वेळापत्र तुमच्या ठिकाणी वेबसाईटवर तुम्हाला कधी पाहायला मिळणार आहे अशा ठिकाणी सांगण्यात आलं होतं. आता मित्रांनो हे वेळापत्र बुधवारी मित्रांनो येऊ शकतं, मंगळवारी येऊ शकतं, त्यात काही शंका नाही आहे. पण मित्रांनो बुधवारपर्यंत तुमचं ठिकाणी वेळापत्र येईल अशी ठिकाणी माहिती मिळाली आहे. आता विद्यार्थ्यांनो यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, जास्तीत जास्त कॉल करावं लागणार आहे. आपली जी मोहीम आहे मित्रांनो ती मोहीमला आपल्या ठिकाणी कंटिन्यू करावं लागणार आहे, तेव्हाच मित्रांनो तुमचं वेळापत्र येणार आहे. नाहीतर मित्रांनो तुमचं वेळापत्र या ठिकाणी आचारसंहितेमध्ये येणार नाही आणि आचारसंहिता लागून जाईल. मग जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं वेळापत्र आलं पाहिजे तर तुम्हाला मित्रांनो सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि मित्रांनो ठिकाणी कॉल करावं लागणार आहे. आता कॉल कोणाला करावं लागणार आहे तर मित्रांनो गिरीश महाजन असतील, पोपटराव देशमुख असतील किंवा मित्रांनो जे सचिव असतील त्यांना तुम्हाला ठिकाणी कॉल करायचे आहे. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थी कॉल करतील तेव्हाच मित्रांनो तुमचं वेळापत्र ठिकाणी प्रसिद्ध केलं जाईल, नाहीतर मित्रांनो ते सुद्धा ठिकाणी टाळाटाळ करतील आणि आचारसंहिता लागून जाईल, तुमचं वेळापत्र येणार नाही. म्हणून मित्रांनो जर तुम्हाला वाटत असेल की एक्झाम झाली पाहिजे आणि वेळापत्र ठिकाणी आलं पाहिजे तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ठिकाणी कॉल करायचे आणि आपली ही मोहीम आपल्या ठिकाणी मित्रांनो चालू ठेवायची आहे. जर विद्यार्थ्यांनो तुमचा सपोर्ट असेल तर मित्रांनो हे शक्य आहे. जर तुमचं सपोर्ट नसेल तर मित्रांनो तुमचं वेळापत्र येणार नाही. जर तुमचा सपोर्ट असेल तर फक्त कमेंट सेक्शनमध्ये देऊन पाठवा की सर माझा ठिकाणी सपोर्ट आहे, सर मी या ठिकाणी कॉल करणार आहे, फक्त एवढं देऊन पाठवा. जेवढी जास्त विद्यार्थी कॉल करतील तेवढे लवकर तुमचं वेळापत्र येणार आहे. आणि मित्रांनो इथे 2 दिवसामध्ये तुमचं वेळापत्र प्रसिद्ध केलं जाईल. आणि विद्यार्थ्यांनो जर वेळापत्र प्रसिद्ध झालं तर तेव्हा खरा मित्रांनो आपल्या ठिकाणी विजय असणार आहे आणि तेव्हा खरं मित्रांनो आपल्या मोहिमेला ठिकाणी यश मिळालं असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आतापर्यंत मित्रांनो अर्धे यश या ठिकाणी मिळालं आहे. जर पूर्ण यश हवं असेल तर आपल्या ठिकाणी मित्रांनो आपली जी मोहीम त्या ठिकाणी सुरू ठेवावी लागणार आहे. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सपोर्ट असेल त्यांनी फक्त कमेंट सेक्शनमध्ये देऊन पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर मी या ठिकाणी कॉल करणार आहे. आणि मित्रांनो कॉल केल्याच्यानंतर तुम्हाला काय माहिती मिळते, त्यांच्याकडून मित्रांनो काय उत्तर मिळतं तेही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, कारण विद्यार्थ्यांनो इतर विद्यार्थ्यांनासुद्धा तुमच्या एका कॉलमुळे मदत होणार आहे आणि काय माहिती मिळाली हे या ठिकाणी कळणार आहे. नाहीतर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की त्यांच्याकडून काय माहिती मिळाली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो मी ती सर्व माहिती शेअर करणार आहे की नेमकं या ठिकाणी काय सांगितलं, तुमचं वेळापत्राबाबत काय अपडेट दिले, संपूर्ण तुम्हाला ठिकाणी माहिती प्रोव्हाइड करणार आहे. वेळापत्र तयार आहे, वेळापत्र कधी येईल असं ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. बुधवारपर्यंत त्या ठिकाणी जाहीर करणार आहे. आता पाहावं लागणार आहे की वेळापत्र येतं की नाही. फक्त तुमचं सपोर्ट आहे की नाही लिहून पाठवा. जर तुमचं सपोर्ट असेल तर लिहून पाठवा, सर माझा ठिकाणी सपोर्ट आहे, मी या ठिकाणी कॉल करणार आहे. फक्त एवढंच तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सपोर्ट असेल त्यांनी लिहून पाठवा, सर माझा ठिकाणी सपोर्ट आहे. आणि विद्यार्थ्यांनो बुधवारपर्यंत वाट बघा. बुधवारपर्यंत जर तुमचं वेळापत्र आलं नाही तर मग मित्रांनो आपल्या ठिकाणी पुन्हा एकदा जोरदार मोहीम सुरू करायची बुधवारच्या नंतर. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं नका. तुमचं सपोर्ट आहे की नाही कमेंट सेक्शन लिहून पाठवा. टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.